आपा, काय झालंय? काय झालं आपा?
काय बोल मला जनाच्या बरं चाललंय.
दादाने बस बस, अहो बस बस, रडू नका, बस तिकडे नका, इथं बरं बस. काय झालंय?
ओ, झालं, झालं, बरं चाललंय तुझ्या.
अहो आपा, तुम्ही रडू नका, येडेत का तुम्ही? हाय का नाही? रडू नका, नका बरं येडवणी करू. आता कुठे आहे दादा? दादा कुठे?
घरी आहे.
घरी आहे? चला बरं, आपण जाऊ तिकडं. चला चला बरं आपा, तुम्ही रडू नका. काय उगाच. घर तर घरी तर नाही दिसत ते.
नाही, तिकडे वावर मध्ये असतील.
चला.
गवत किती आले बघा हे.
अगं बाई बाई. गवत काढायचं आता आणि काय आहे ते?
हे इकडे काट येतोय बघा हे. काम करायचं येळा मालाचं कष्ट. पाणी नाही बाई केलं इथं.
दादा उठ.
काय झालं?
झालं का एवढा मोठा रानाचा मालक?
रानच मालक म्हणजे रानच माझं आहे आणि मालक व्हायचं काय समज?
तुझं आहे.
मग कुणाचं आहे?
मग का तुमचं आहे का काय?
वहिनी, तुम्हाला बोलले नाही मी.
मग मग त्यांना
तुम्ही शांत बसा.
आता
कसं बोलतात मग?
दादाला बोलते मी, दादाला बोलू दे.
हा, मग त्यांना कसं काय बोलतात?
नाही नाही, आता एवढ्या मोठ्या रानाचं मालक म्हणजे समजा आता हे रानच माझं आहे, आम्ही दोघं ह्यात कष्ट करतो, पिकितो, मग आता आम्हीच खाणार, मग कुणाचं आहे दुसरं रान?
आपा ये समोर.
साहेबीन तोडून म्हणलं आमची साहेबांनी तोडायला लागली खाली ती साहेबीन.
तोडू द्या.
थांबा, काय झालं आता?
म्हणजे साहेबांनी तोडायला लागली. काय झालं आपा? कस काय रडत आले माझ्याकडे आज?
कुठं आले असतील, मला काय माहिती.
कस काय तू घरातून हाकलून दिलंस म्हणे आपाला.
कोणाला? मी काय घरातून हाकलून दिलं काय त्यांना?
हा मग होय आपा.
तो दिलं हाकलून.
काय म्हणलं मी?
कुठं मला नाही तर जा. तो तुमचं तुम्ही काय तर चला.
तुम्हाला काहीतरी बोललेत का? जरा पटते का जीवाला लाज तरी पाहिजे थोडी.
होय ना, हातावारे काय करता?
मग
काय
नाही आता मग घरातून हाकलून द्यायला आप्पा आता एवढे मोठे राहणार, आमचे काम चाललेत, आम्ही दोघं काम करतो, मग आप्पाला एवढं कळत नाही का आपल्याला तहान लागले, आपण बाबा उठून हाताने पाणी प्यावं का?
हा मग
त्याला बी आपण तिकडून हाक मारायचे. आम्ही हिथून त्या घरापर्यंत आपल्या घरापर्यंत जायला पाणी द्यायला तिकडे जात असेल का?
पाणी द्यायला तिकडे जायचं का मी?
मग ते परवडतं का आम्हाला जायला?
मग तुला तुला किती सांभाळलं माहिती का त्यांनी?
कोणी सांभाळलंय ना मग मी कोण नाही म्हणतो.
हा मग तू त्याला आपाला पान द्यायला काय झालं?
अहो मग
काय झालं तर मग हे
काय झालं म्हणजे?
आम्ही कुठं घर कुठं बारा खोसार इथून पाणी द्यायला जायचं का तिथं?
काम सोडून द्यायचे काय? पण आप्पाला नुसतं तिथून उठून फक्त एकच पाऊल बाहेर टाकायचं आणि लगेच तिथं माठ आहे, तिथलं पाणी प्यायचं आप्पानी.
तुम्हाला तरी पटतंय का ते? मग
मग तू दिलं असतं तर काय झालं असतं पाणी?
म्हणजे मी काम सोडायचं आणि आप्पाला पाणी द्यायचं का?
हा मग बाप आहे ना मग कळत नाही का
तेच करायचं का? मग
हा मग
तुला?
बाप आहे तर मग आता बापाने थोडंफार काहीतरी समजून घ्यावं का पोरग आणि सून आपल्या रानात काम करतात बाबा. आता काम धंद्याचे दिवस आहेत. एक तर एवढे दिवस पाऊस नव्हता, इकडून तिकडून पाऊस आला, आता कसं तरी उगून आलंय. आणि मग त्यात आता बारीक सारीक गवत आल्या बिल्याला किती झालंय उपटायचं हे करायचं आणि ह्याला ऐकच द्यायचं का मग आम्ही?
मरणाचं कष्ट करायचं इथं, ह्यांना इथं बसून काय होतंय?
हो तुला इतके दिवस आयतं बसून चारलं ते गेलं का बोंबलत?
काय चारलं
काय
मग तुलाच पोळका असल्या बोलायला लागली बापाचा.
कस काय म्हणजे?
मग
किती रडत आले ते म्हणले हाकलून दिले म्हणले.
ते पाहिजे असेल ना काही जरासं म्हणून
मग रडले असे मग मला काय वाटत नाही काय रडायला? तूच लय त्यांचं जसं काय काय तुला एकटीलाच त्यांनी लय सांभाळल्यावर लगेच पुळका आल्यावर लगेच आली तिकडून लगेच मला बोलायला लागले लगेच. हा हा कायच वाटणी पाहिजे?
झालं हे सगळं, मला वाटणी पाहिजे. ह्याच घराची बी वाटणी पाहिजे, रानाची वाटणी पाहिजे.
कशाची पाहिजे?
वाटणी कशी भेटेल?
काय पाहिजे सांगितलं ना, घराची वाटणी पाहिजे, रानाची वाटणी पाहिजे.
रानाची वाटणी पाहिजे आणि घराची वाटणी पाहिजे. आम्ही सकाळी उठायचं ह्या रानात काबड कष्ट करायचं आणि वाटणी तुला द्यायची का?
मी का रडतान?
हा मग तुला वाटणी आहे ती द्यायची काय?
आपाला नाही सांभाळायचं, आपाला सांभाळू नका, काही गरज नाही, मी सांभाळते आपाला.
कुठं कुठं वाटणी तुला कसं काय वाटणी द्यायची?
मला वाटणी पाहिजे. मला कसं काय वाटणी द्यायची म्हणजे?
हा मग
माझा हक्क आहे ना.
हक्क आहे, मग काम करायला नाही का तुझा हक्क?
काय काय तुझी बायको नव्हती तेव्हा कोण काम करायचं?
हा तो पहिल्यापासून कोण?
मीच काम करत होते ना. तुझी बायको आता आता काय तर तुमचं 4-5 महिन्यात लग्न झालं की झालं सगळं कवा?
हा आता ती काम करीत नाही का रानात?
मग करीत असेल ना, पण त्याच्या अगोदर मी काम केलंय ना.
करीत नाही ती काम. आता काय करत होती मग? मग असं काम लय काम केलं काय तो असं?
हा मग
सकाळी तर मीच यायचो, दारे धरायला बी मीच यायचो. तू यायचे 11-12 वाजता.
म्हणजे दारे धरायची मीच.
कोणी तू धरले काय दारे?
मग तू म्हणतोस ना दारे धरायची मी, म्हणून
धरीत ना बाया
मग
तेच मला दारे मीच धरायचे.
पण धरीतात ना, धरणार ना बाया पण धर.
मग दारे आता मीच धरले ना रात्री.
तू बायकोनी का आता आता कितीपर्यंत दारे धरले?
माझा नवरा करतो ना,
पुढं कोणी ती ती दारे धरीत असती का?
कधी धरले दारे तिने तुझ्या बायकोनी? मग कसं म्हणतोस मग?
हा मग आता ती येतीच ना डबा बिबा घेऊन परत मला मदत करायला रानात येतीच ना मग ती.
ते करतात ना, माझी काय गरज आहे करायची मग?
हा
हे कोण करतंय?
तिला तू आला दे, बापाला सांग काम.
काय बापाला कुठं काम सांगितलं?
आला दी
आलं त्याच्या वाटणी कसं काय द्यायची तुला?
जास्तीच नको बोलू, मला वाटणी पाहिजे.
मला काय कळतच नाही.
घरी बसून बोलायला लय येतं, तिथं करावं लागतं तेव्हा कळतं.
वहिनी तुम्ही नव्हता त्या टायमिंगला, मीच करत होते, दुसरं कोण नव्हतं का?
मी आता आहे ना ते माझ्या मागाल मला माहिती नाही, पण आता आहे ना मी.
तुम्ही नव्हता तुम्ही करत.
आणि तुला वाटणी काय द्यायची?
वाटणी काय द्यायची म्हणजे?
कशी द्यायची? तुझं काय सांग?
आप्पा बोला ना जरा.
अर्ध रान तिला यायचं, अर्ध तुला,
कोणचं
आप्पाने बोलले विषय संपला.
अर्धा पत्ता तुला, अर्धा पत्ता तिला.
अर्ध रान तिला आणि अर्ध रान मला.
हा तुला. हा
म्हणजे झक मारली, पेरलं मी, लावलं मी, पाळी म्या घातली, पाणी म्या दिलं आणि आयता घास तिला द्यायचं का लगेच?
आणि आयता घास आलेला आहे का नाही का पचायचा?
का असं करायचं का?
तू आम्हाला सांभाळत नाही ना, तू आम्हाला सांभाळायला तयार नाही ना.
कोण मग एवढे दिवस कुठे होते?
तू आपाला व्यवस्थित सांभाळ, मी तुला वाटणी मागणार नाही. जोपर्यंत तू आपाला सांभाळत नाही मला वाटणी पाहिजे. मी आपाला सांभाळते,
अरे आपाला सांभाळीत ना म्हणजे एवढे दिवस आपा कुठे आहेत? मायापाशीच आहेत ना.
पण ते आपाच आहे ना सगळं.
कोणचं मग आहे ना त्यांचंच.
अहो पर त्यांना कोणी
हा मग
हा
हाकलून दिले का काय बाहेर? पाणी दिलं नाही म्हणून तुमच्याकडे आले रडत.
आता बाबा पाणी बिनी त्यांना दिलं नाही. मी म्हणलं बाबा आपा तुमचं तुम्हीच पाणी घ्या, आम्हाला येळ नाही. आता ते आले लगेच तुझ्याकडे बोंबलं, त्याला मी काय करणार आहे?
मग
मी इथं, आपा घरी.
काय आपा असंच झालंय का?
हा कसं झालंय मग?
बघा,
हो ना.
हा कोणा चुकी ह्याच्यामध्ये?
आणि ह्याला चुकी कुणाची सांगा आता, कुणाची चुकी?
अगं कसं आहे, थांब 2 मिनिटं. हाय वावरात बी तुझा हक्क आहे, घरात बी तुझा हक्क आहे, मी नाही म्हणत नाही. तुझ्या बहिणीचा वाटा हाय आहे, मी त्याला नाकबुलीला नाही आलो, पण आपा मोकर काही सांगतेत आणि तू लगेच तारा तारा करीत आली. मग तू आधी मला फोन करायचा किंवा इथं आले आले मला म्हणायचं काय झालं काय.
आपा मला डायरेक्ट येऊन म्हणले की मला ते हकलून दिले म्हणले घरातून, मला सांभाळीनात.
आपा तुम्हाला हाकलून दिलं होय
मग मी काय करणार?
गेलं नाही तर काय
काय? मी काय म्हणलं बाबा, ते म्हणले मला पाणी प्यायला दे, तर मी काय म्हणलं आपा रानात काम चालू आहे, एक तर आभाळ बिबाळ आलंय म्हणलं, तुम्ही काय करा उठा आणि म्हणलं पाणी प्या म्हणलं. आपण काय म्हणलं आपण होय तसंच म्हणलं ना आपण.
हा तेच म्हणलो.
हा बघ आता, आणि ते आता डायरेक्ट तुझ्याकडे आले, मग आता मला काय माहिती
आणि ते तुमच्याकडे आले तिकडं, आम्हाला माहिती.
आता मी तुमच्याकडे अशी रडत पडत आले असे, तुम्ही डायरेक्ट नसत गेला त्यांच्याकडे.
का?
हो ना, मग आता तुम्हाला बी महत्व माहिती होतं का इथलं काही काय झालंय काय नाही म्हणून?
अगं पण तू सगळ्या गोष्टीची शहानिशा करून कोण खरंय कोण खटय कोण काय म्हणलंय बघून यायचं ना. तू डायरेक्टच आली आणि मला वाटा पाहिजे, डायरेक्टच आली आणि मला वाटा पाहिजे, असं कुठं वाटा असं जमत
मग असं असतं काय कुठं?
तिला अर्ध
असं
अहो ह्यांचं सारखंच आहे, जेवायला
येतं इथं, अर्ध येतं तुला.
कोणाला?
तिला
जवळ दिलं तरी जेवायच मागतात. आणि
वहिनी वय झालंय आपाचं, दादा तुला माहित नाही का आपल्याला किती आजार आहेत म्हणून?
मग वय झालं तर आपाने बी नीट बसून, मग आपाने बसून राहा ना. म्हणजे आपाला आता तुझ्याकडे यायला नाही आपाला लगे काय आपास दुखलं.
अहो पाणी दिलं की लगेच पाणी द्या, जेवायला दिलं की आणखीन परत जेवायला, तेच काम करायचं काम आहे, काम सोडू शेतातले.
हा आता असं जेवले की लगेच अर्ध्या तासात म्हणजे मला भूक लागली.
मग
अरे मग एकदाच जेवा ना, काय एक दीड दोन भाकरी एकदाच काय किती खावा.
आभाळ आलंय, उरकून घ्या बरं काय आहे तर, चला
हा मोकरच उग आता किती आभाळ आलंय काय मोकरच तो आली शहानिशा नाही केली लगेच आणि मला वाटणी पाहिजे, मला वाटणी पाहिजे. काय वाटणी द्यायची आता?
अर्ध तर अर्ध तुला अर्ध तिला.
बघा थोडं तुमचं
कधी
अहो वहिनी आपाचं वय झालं, मी सांगते तुम्हाला.
लय वाटणी लय तर आहे.
बरोबर देऊ आपण नंतर देऊ, चला
चला आपा घरी.
चला
देऊ.
वाटणीच बघू नंतर जा. आणि नका कुठे बी लगे पळत जाऊ लगे वर थोबाड करून लगे तुम्हाला एवढं सब बोलल्याला लगे जमना लगे तुम्हाला.
बरं करा काम, मी जाते नंतर येईन.
हो जा.
हा जा. चला आपलं इथे पाऊस पाणी यायला लागलाय, जरा इकडे बघू इकडचं
इतक्यान बरं झालं टाळलं, नाही तर काय करायचं?
ते बघू नंतर. चला
पिसा पिसा द्यायचं ना मग चांगला, मी माझी मी जातात.
आपा तुम्हाला काय कळतं का नाही हो?
काय झालं?
काय झालं म्हणजे भाऊ बहिणीची भांडण लावता काय तुम्ही?
चला मला घराच्या बाहेर दिल तर
मग तिथं बोलायला काय झालं?
ओळख मला मारतोय माझ्यावर लय ऍक्शन करत होती हो.
दादा मारतो तुम्हाला?
हा
चला बरं बोलू त्याला. खोटं बोलतो काय तू? दादा
काय झालं वारडाला?
दादा आपण हाणतो?
कोण म्हणलं?
आपण आताच म्हणलेत मला.
काय म्हणले?
काय म्हणले म्हणजे?
आपण म्हणले काय तुला?
आता बोला ना तुम्ही, मुगळ्यासारखं का उभं राहतात?
मला मारतो बिरतो.
हो मारले ताई, ह्यांचं काय ऐका लागलात तुम्ही? आताच बोललेत ना त्याला,
कवा मारला आपा मी तुम्हाला?
मला तो रोज मारतो बरं घरामध्ये.
मी कशाला मारू तुम्हाला?
तिथं नाही लावत ताई त्यांना बरं का.
कशामुळे हाणतो?
कुठं हाणलंय मी आपाला?
म्हणजे त्यांचंच खातो त्यांनाच हाणतो का?
नाही आणलं मी त्यांना.
कुठं मारले अहो ताई त्यांना?
ते असंच करतात पहिल्यापासून, रडून गागून नुसतं रडायचं आणि गागायचं आणि हे करायचं नुसतं, असंच असंच केलं त्यांनी.
मगाशी बघितलं ना मी तुम्ही आता. तुम्ही मगाशी नाही का बघितलं कसं झालं तर?
आयुष्याच्या ह्यात घातलं नुसतं रडायचं आणि गागायचं.
पण हे नाही खोटं बोलणार ते.
कोण ते बघ आता कसं तुझ्या समोर नाटकं करायला रडायचे.
बघ आहे का कसं रडत ते.
आता तू गेली तिकडे तोंड केलं की लगेच माग येणार, ही जात काय ना लगेच डोळे बिळे पुशिणार लगेच.
हा.
बघतो आता.
अहो घरी बी ताई असंच आहे की तुम्ही ऐकत का म्हणून नाही बरं?
ते घरी असलंच आहे, घरी दारी असलंच आहे नुसतं.
काय घरी दारी असलंच आहे.
मग काय तर
जास्तीच काय बोलू नको, मला वाटा पाहिजे.
अहो ताई आहे का नाही काहीच नाही की बरं वाटा कशाचा?
मग तू परत आली का? आली का परत फिरून तिथंच आली का?
हा तिथंच आले मी. हा तिथंच आले.
हा मग आता काय करायचं?
मला वाटा पाहिजे,
कशाच वाटा पाहिजे तुला? रानाच वाटा पाहिजे का?
घराचा पाहिजे, रानाचा पाहिजे. मग पाऊस द्यायला डोकं खाऊ नको, सांग पटकन ते.
घराचा पाहिजे. काय करायचं?
वाटा पाहिजे मला. वाटण्या कर.
वाटा बिटा नाही काय भेटत तुला.
कस काय नाही भेटत?
मागाशीच मी सांगितलं ना तुला वाटा नाही भेटत.
कस काय नाही भेटत पण?
काय काय मग करे बाबा वाटा बिटा,
अहो हे काय बी सांगायला लागलेत ना ह्यांना काय का नाही लाज काही?
वाटा बिटा काय नाही भेटत,
ते वहिनी जरा व्यवस्थित बोला काय, तुझ्या बापासारखे ना ते लाज मानतात काय?
मग मी त्यांना काय बोलले का काय वाईट दुसरं?
वाटा बिटा काय नाही भेटत.
पाऊस येतोय हा?
पाऊस बीस येतोय आता.
काय नाही ह्यांचं असलं ऐकू नका ताई तुम्ही.
हा मोकर काय ऐकू नका.
आम्हाला काय करायचं ना, भिजलं तर भिजलं, मला वाटा पाहिजे,
काय वाटा पाहिजे? कशाच वाटा पाहिजे?
घराचा पाहिजे, रानाचा पाहिजे.
घराचा पाहिजे रानाचा. नाही दिला तर काय करणार तुम्ही?
कस काय नाही देशील?
अहो काय
बरं थांब, समजा नाही दिला
कस काय नाही देणार तू? मग कस काय नाही देणार?
चल चल आपण कंप्लीट करू, चल
मी आमचा
हा,
चल खाली जाऊ.
करता
आम्ही कंप्लीट करतो.
कशाची कंप्लेंट?
इतक्या वेळ झाला.